अजित पवार यांचे ज्ञान सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे मनोज जरांगे पाटील समाजाला अडवणारा आरक्षणाच्या विरोध आलेल्यांना आम्ही सोडणार नाही तुमचे ज्ञान सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे आम्हाला तुमच्या ज्ञानाची गरज नाही तुम्ही आमच्यात बोलू नये आता मराठे बदलले आहेत पूर्वीचे मराठे आता राहिलेले नाहीत असा घणाघाती आरोप मनोज जरांगे पाटील यांनी अजित पवारांवर केलेला आहे पवारांनी काल की मला कोणी ज्ञानाची भाषा शिकू नये किंवा याबद्दल माझ्या अनुभवाबद्दल बोलू नये खूप वर्ष मी काम केलेलं आहे आणि त्या मोर्चा आणि मुण सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे तुम्हाला ज्ञान शिकायचं आम्हाला आमचं काय आम्ही गुप्त घेतलं काय तुमचं ज्ञान सगळ्या महाराष्ट्रालाच माहिती आहे तुमचा ग्रंथ का तुम्ही मला काय करायचं त्याचं मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलू नका तुमचं नामचं काय वैर आहे का मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलल्यावर कोणाला सोडित नाही मी माझ्या परिवाराला सोडित नाही तर तुम्ही कोण लागून गेलात तुम्हाला ज्ञान सांगाल आम्ही कोण तुमच्याकडे भरपूर ज्ञान आहे आम्हाला काय करत तुमच्याकडे भरपूर आहे का थोडं तुमचं आम्हाला गरज नाही ज्ञानाची आमचं घेऊ नका आमच्यामध्ये बोलू नका आम्ही बोललो तुम्हाला पाच महिने तुम्ही कोड आहेत कुठं आहेत तुम्ही एखाद्या मठात गेलात का आश्रमात गेलात का कुठं राहता आम्ही विचारलं तुम्हाला तुम्ही कुठे आम्हाला काय करा तुमचं काहीच नाही ना त्याच्यामुळे तुम्ही आमच्यात बोलू नका ना आमच्यात बोलल्यावर ज्ञान नाही मग आता तुम्ही शांत राहिले तर बरं नसतं मग दुसरा विषय हाताळायला लागल मला नावी राजे माझं माझ्या जातीसाठी मी माझ्या पोनाचं वाटलं नसतं होऊन देत तुम्ही बोलू नका आमच्यामध्ये आम्ही तुमच्यामध्ये कधी बोललो का तुम्ही इकडं कमी गेले तिकडं कम गेले गे तुम्ही असं कम करता तुम्हाला मराठ्यांनी निवडून दिलं मग मराठ्यांनी आमक्यासाठी निवडून दिलं तुम्ही तमक्याकडे गेले आम्ही काढलं का आम्हाला देणं घेणंच नाही त्या विषयाचं आम्हाला गरजच नाही पडायची पण आमच्या विषयात तुम्ही कशामुळे डोकावता तुम्ही याच्यात डोकले की आमच्या पोराचा आयुष्याचा प्रश्न इथं इथं गोरगरीब मराठी एक झाले तुमच्या पोरातले पूर्वी डोक्यात खटके खटके जास्ते मराठी पूर्वीचे असे होते हात फिरायला तरी आमचे तुमचे आता मराठी बदलले पूर्वीचे मराठी नाही राहिले कार्यक्रमच लावते ना मराठी आता कारण नविला जे आमच्या पोरांसाठी तुम्ही काहीही बोलायला लागला आम्ही कसं काय कोण घेऊ तुम्ही काहीही बोलणार आमचं वाटल व्हायसारखं मग आमच्या पोराचं वाटल होऊन तुम्ही मोठे म्हणून काय आम्ही तुम्हाला सोडून द्यायचं काय मोठे असून येत लहान असो मराठी आरक्षणाच्या विरोधात बोलू नका आमच्या आयुष्याचा प्रश्न आहे लेकराचा तुम्ही काय बोलताना तुम्हाला सुट्टी नाही तुम्ही आरक्षणाच्याबद्दल बोलायचं नाही मग ते कोणी असो आमची लढाई आम्ही लढतो आम्ही आमचं बघू ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी जालना